आयांश, मम्मा मम्मा काय बोलते, दीदी स्कूलला गेली. चलो आता आपण छान नाश्ता करूया.
नाही ना.
हाय हॅलो नमस्कार, मी रेश्मा शेळके तुझी ओळख यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज मी ऑफिसमधून सुट्टी घेतली आहे, कारण कुठे चाललाय तू सकाळी सकाळी आयांश? दीदी स्कूलला गेली आहे बेटा. सो आज आम्ही जाणार आहोत लालबागच्या राजाचं दर्शन करण्यासाठी. दीपकला सुट्टी आहे. ये ये, तुला खाऊ पाहिजे? खाऊ पाहिजे? हा ठीक आहे, चल. सो आज आम्ही चाललो आहोत लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी. तर दीपक झोपलेला आहे. सो मी आता उठली, नाश्ता वगैरे करत बनवते, चहा बनवते आणि आयुषला पाहिजेत मनुके. सो काल गेली होती डीमार्टला, पण मनुके मिळा आ चहा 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 पकड. घे, दोनच भेटणार हा तुला. हां हां, अजून पाहिजे? हां, मनुका बॉय आमचा, मनुका बॉय. ओ पडला, it's okay. जा, बस झालं ना? अजून पाहिजे?
नाही.
नीचे पडला, घे उचलतो. हे घे, जाओ जाओ, बसून खा आता. दीपकला सुट्टी आहे, त्याच्यामुळे मग आम्ही आज चाललो आहोत लालबाग लालबागच्या राजाचं दर्शन करण्यासाठी. आणि ओळख वगैरे काही नाही, पहिली ओळख होती, पण मला वाटतं ओळखीपेक्षा आपण लाईनीतून जाऊन दर्शन घेणं चांगलं. आणि आम्ही मुखदर्शन घेणार, चरणदर्शन वगैरे नाही पॉसिबल. आणि ओळख आहे आणि चरणदर्शनसुद्धा मिळे मिळू शकतं, बट नको आहे आम्हाला. आम्ही मुखदर्शन फक्त घेऊ, कारण गेल्या वर्षी आम्हाला जायला मिळालं नव्हतं. आणि ह्या वर्षी दीपकला म्हणाली होती की आपण असतं, आपण जेव्हा देवाच्या आपण बोलतो देवासमोर की माझी ही गोष्ट पूर्ण म्हणजे असं काही इच्छा आपण व्यक्त करत असतो. सो ह्या वर्षी मला एनी हाव जायचं आहे दर्शनासाठी. मला वाटतं मध्ये एकदा आयांश बॉन्ड झाला होता तेव्हा मिस झालं होतं आणि गेल्या वर्षी मिस झालं होतं, कारण माझी माझा ऑफिस पण होता आणि हा आयांश पण लहान होता. सो आज चालू आहे, आज सुट्टी घेतली ऑफिसमधून. सो आता नाश्त्याला घावणे आणि चटणी करते आणि मग नाश्ता करून आम्ही निघू. सो खूप जणींनी मला विचारलं होतं की ताई तू घावणं घावणे कुठच्या पिठाचे करतेस? सो तुम्हाला दाखवते मी. हे आहेत राशनचे तांदूळ, जे की एकदम शुभ्र आहे, म्हणजे मी धुवून घेतलेत चांगले, चार पाच वेळा पाण्याने धुवून घेतले की असे होऊन जातात. आणि खूप जणांना ना प्रश्न पडतो की हे तांदूळ आहेत ना त्याच्यावरती असं असं पडतं, हे अजून मलाही माहिती नाही नेमकं काय आहे. हे बघा, हे हे हा जो प्र हा जो प्रकार आहे ना, हा डायरेक्ट हे होतो. तर माहिती नाही काय हे आहे, पण आता माझ्या मम्मीकडे पण हे खायचे ना, तर असंच त्यांच्या इथे पण असंच व्हायचं. सो मी आता हे मम्मीकडनं नाही आणले, इथे आमच्या इथे सुद्धा असं बोलतात ना, काळा बाजाराचे तांदूळ मिळतात. सो हे पण राशनचे तांदूळ मी आणले. सो छान मी धुवून घेतलेले आहेत आणि रात्री भिजवून ठेवले होते. तर आता तर आता मी मिक्सरमध्ये वाटून घेते आणि एका साईडला म्हणजे चहा झाली ती सुद्धा पिऊन घेते. आयांश गेला आहे तिथे बघा, आयांश कसा एकदम राज्यासारखा मनुका खातोय. सो चला आता मी चहा पिऊन घेते, मग घावणे बनवते, त्याच्यानंतर रेडी होऊन आम्हाला निघायचं आहे. तोपर्यंत हा दीपक झोपतोय, कारण तो सकाळी सकाळी तुम्हाला माहिती आहे त्याच्या अदला बदलीच्या कशाही शिफ्ट असतात, त्याच्यामुळे त्याला मी डिस्टर्ब करत नाही. की जेव्हा उठेल तेव्हा आम्ही रेडी याच्यामध्ये असू, नाश्ता करू करेल तो आणि मग निघू.
तर खूप जणींना हे माहीत देखील असेल की घावणे डोशाच्या तव्यावरसुद्धा करतात, पण हे मला माहिती नव्हतं तीन चार वर्षापूर्वी, तीन चार नाही मला वाटतं थोडं जास्तच. आमच्याकडे गावी इन जनरली बनवलं जातं भिड्याच्या तव्यावरती, माझ्या सासरीसुद्धा आणि माहेरीसुद्धा. पण मी एक दिवस मम्मीकडे गेली होती आणि मग तेव्हा माझ्या वहिनीने डोसे म्हणजे माझा पाहुणचार म्हणून ना घावणे बनवले होते, सॉरी. तर मग मी तेव्हा विचार केला की तुम्ही भिड्याचा तवा वगैरे आणला कसा वगैरे, मला हवा आहे, कारण भिड्याचा तव्याला खूप खटपट असते, ते मुरून ठेवावं लागतं, तीन चार महिने त्या गोष्टी क प्रोसेसिंग कराव्या लागतात. पण माझ्या वहिनीने डोशाच्या तव्यावरती ट्राय केलं होतं, तेव्हा तिचा सक्सेस झालं. तेव्हापासून मी ट्राय करते आहे. तीन चार वर्षापूर्वी म्हणजे आमच्याही घरामध्ये फक्त भाकरी सॉरी म्हणजे चपाती पुरी हेच बनायचं, पण जेव्हापासून हे बनायला सुरुवात झाली ना, तर दीपक खूप आवडीने खातो. मग हे कुठलाही नाश्ता वगैरे सगळं, आणि खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे माझं बघून माझ्या म्हणजे सासूबाईसुद्धा करायला लागल्या, त्यांनासुद्धा माहिती नव्हतं की डोशाच्या तव्यावर होतं म्हणून. सो आता आम्ही नाश्ता करून घेतो, त्यासोबत चटणी देखील केली आहे.
आयांश कुठे चालला? आयांशने माझ्या टिक्कू लावला ना बाप्पाचं दर्शन घ्यायला ना.
आता आम्ही निघालेलो आहोत लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आणि छान तयार झाली आहे. सो हां, बाईकने जाणार नाही आहोत आम्ही, बाय ट्रेनने जाणार आहोत. आयांश हळू हळू हळू. तर दीपक सुद्धा छान रेडी झालाय. चला चला, गाडीपेक्षा ना ट्रेन बरी पडते, दगदग होत नाही. आयांश थांब, दगदग होत नाही. चलो
बसायचंय फ्रंटला नाही बसत, ते बसायचे.
हां,
त्या पोल्युशन समजलं.
आमच्या दोघांच्या सुद्धा ना सुट्ट्या खूप मिसमॅच असतात, कारण मला तर फिक्स संडे सुट्टी असते आणि दीपकला त्याला वीकली अधेमध्ये जो आपले वर्किंग डेज असतात त्याच्यामध्ये सुट्टी असते. त्याच्यामुळे आमच्या ना सॅटर्डे संडे असं कधीच मॅच होत नाही की आम्ही कुठेतरी फिरायला जाऊ किंवा आम्ही वेळ देऊ एकमेकांसोबत. त्याच्यामुळे त्याला कुठल्याही वर्किंग डेजमध्ये सुट्टी असेल ना, मग तो आराम करत राहतो आणि मी कामावरती असते. त्याच्यामुळे मग मला कुठेतरी असं फिरायचं असेल तर मला माझी सुट्टी ॲडजस्ट करावी लागते.
तर असं कुठेतरी होऊन जातं इन एनिवेज. सो इथे आयांश बघू शकता, मस्त त्याला बाहेरून ट्रेन आहे त्याला दिसले तर मला मम्मा तो मम्मा ट्रेन आली. तर म्हटले तू सुद्धा ट्रेनमध्ये बसलायस आणि दुसरी ट्रेन आली. सो त्याला वाटलं मी ट्रेनमध्ये नाही आहे, समोरून दुसरी ट्रेन आली म्हणून म्हणतो मम्मा ट्रेन आली. <laughs> एनिवेज, सो आता आम्ही निघत आहोत लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. सकाळी सकाळी लवकर निघालो, सकाळी मीन्स अकरा वाजले होते. आता तिथे किती वाजेपर्यंत दर्शन होईल, किती वाजतील, कारण दोन ते तीन तास तिथे जातीलच आमचे, त्याच्यामुळे मग त्या परी परीने आम्ही एकदम तयार आहोत.
तर आता आम्ही कुर्ला स्टेशनला उतरलो आहे. ट्रेन आली आहे, इथे लेडीज डबा आहे, चल पुढे. सो कुर्ल्याला उतरून आता आम्ही तीन चार स्टेशन नंतर करी रोड आहे, करी रोड नंतर मग आम्ही लालबागसाठी जाऊ. सो इकडनं पण आहे गाडी, बट तिकडनं पहिली आहे. कुठली? हा गर्दी आहे, फार गर्दी आहे.
चल मग तू थांब इथे.
हा चल, ठीक आहे, भरपूर गर्दी आहे. मग चल ना, कशाला थांबायचं, ती आहे ना. फर्स्ट क्लासला जाऊया का? सेकंड क्लासचं तिकीट आणि फर्स्ट क्लासची भाडं. गणेश गलीला हे बघ ना, गर्दी पण बघ ना, बाप रे. हो ना, हा बाप रे.
सगळ्यात डेकोरेशन जास्त आहे तिकडे.
गणेश गलीला भरपूर अजून गर्दी आहे एवढी, बापरे. इकडनंच सुरुवात किती लांब आहे. वा वा. सो गणेश गलीला खूप अशी लाईन होती, खूप अशी गर्दी आहे. सो हाच वे आहे रस्ता आणि ती साईड ना पूर्ण ऊन लागतंय, त्याच्यामुळे जे काही दर्शनासाठी जाणार आहेत ना त्या लोकांसाठी ही लाईन ठेवली आहे.
तर आम्ही जात असताना ना इथे आगरी कोळी लोकांचं, आता तिथे एक्झॅक्टली माहिती नाही मला, पण ही खूप छान पद्धतीने त्यांचं काहीतरी करत होते आणि छान पारंपरिक गोष्टी त्यांनी वेअर केल्या होत्या, बघायला खूप सुंदर वाटत होतं. दरवर्षी आम्ही ते येतो लालबागच्या राजाचं दर्शन करायला, फक्त मधली एक दोन वर्ष मिस झाली, पण आम्हाला अजूनही कन्फ्युजन कुठून जायचं, कुठचा गेट काय वगैरे, कारण दर टायमाला डेकोरेशन वेगळं असतं, फक्त वे भर वे तसाच असतो की कुठून जायचं मुखदर्शनासाठी किंवा चरणदर्शनासाठी. सो आम्हाला आम्ही दरवेळेला मुखदर्शनच करतो, चरणदर्शन मी एकदा केलं होतं आणि दोन तास मी रांगेत लावून काही सेकंदामध्ये बाहेर ओरबडून काढणं ते ते मला योग्य वाटलं नाही. तर एक श्रद्धा म्हणून देवाचं दर्शन करण्यासाठी मुखदर्शन योग्य वाटतं. अशा लाईनीतून माणूस आरामातच जातो, धक्काबुक्की होत नाही, होते थोडंसं माणसं प्रेशराईज म्हणजे करतात, पुश करतात, कारण एक दोन तास तेवढंही लाईनीत उभं राहणं फार कठीण वाटतं. आणि मला माहिती नव्हतं की लहान मुलं वगैरे असेल तर आपण एका ठिकाणी उभं राहू शकतो, त्यांना सांगू शकतो की बाबा माझ्यासोबतचा माणूस येईपर्यंत मी एका ठिकाणी उभी राहते, किंवा तिथे एक मदत कक्ष म्हणून आहे तर तिथे उभं राहायचंही मला माहिती नव्हतं. तर मग मी तिथे बघितलं खूप जणांना, नंतर मी म्हटली की माझ्यासोबत लहान बाळ आहे, त्याला झोप आली. सो मी तिथे दीपकची अर्धा तास वाट बघितली आणि त्यानंतर मग आम्ही फायनली एकत्र एका लाईनीमध्ये उभे राहिलो.
खूप सेलिब्रिटी बाजूने जात होते. त्यातली एक मधली प्रतिज्ञा सिरियलमधली पूजा गौर होती. खूप सिम्पल साधी दिसत होती. प्र अ म्हणजे प्र पूर्ण साधी दिसते ती. टी व्हीमध्ये खूप असं लाईटिंग आणि मेकअप आणि हिन ते वर बरंच काही करतात ना ती लोकं, तर ते खूप वेगळं टी व्हीमध्ये आणि ॲक्च्युअलमध्ये खूप वेगळे दिसतात. आणि त्याचबरोबर आक एक अभिषेक कुमार म्हणून आहे बिग बॉसमधला, तर मलाही माहिती नव्हतं, माझ्या बाजूला तो होता. तर सगळी म्हणायला लागली हा अभिषेक कुमार अभिषेक कुमार, तेव्हा जाऊन लोकांचं तिथे लक्ष वेधलं. आणि त्याला सेक्युरिटी वगैरे एवढी नव्हती, तो नॉर्मल आला होता, व्ही आय पी लाईनमधूनच आला होता, पण नॉर्मल बघू शकता एकदम सिम्पल साधा, जसं टी व्हीमध्ये खूप असं काही दिसतं अरे यार सेलिब्रिटी सेलिब्रिटी, बट तसं नाही, बाजूनेच गेला, एकदम साधा सिम्पल दिसला. खूप जणं त्याला ओरडून ओरडून हे करायला लागली होती. सो तोही त्याच्या लाईनीत दर्शनासाठी होती. बरीच अशी एक दोन अजून एक दोन जण होतो, त्यांची मला आठव नावं वगैरे काही आठवत नव्हती. सो आमचं फायनली दर्शन झालेलं आहे. खूप छान वाटलं, खूप मन प्रसन्न वाटलं. आयांश पण नुकताच झोपला होता त्यावेळेला दर्शन घेण्याच्या वेळेला, पण जेव्हा आम्ही समोर आलो ना तेव्हा आमचं छान दर्शन झालं. मुखदर्शनासाठी आम्ही गेलो होतो. एक दीड दोन तासामध्ये दोन तासामध्ये आमचं दर्शन प्रॉपर झालेलं आहे. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. देवाचं दर्शन खूप छान केलं. आणि आता माझे अल्टरनेट ब्लॉग्स येत आहेत, नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा वेळेसोबत, तोपर्यंत बाय.